कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण मुंबईच्या आझाद मैदानावर आजपासून जे चालू झालेलं आहे, त्या उपोषणाला महाराष्ट्रभरातले सर्व मराठी माणसं, सहा कोटी मराठा त्या ठिकाणी मुंबईत पोहोचण्यासाठी प्रयत्न करीत आहे. सगळ्यांनाच एकाच वेळी जाणं शक्य नाही, म्हणून दादांचा ज्या प्र प्रमाणे आदेश होता की आपल्या पाच हजार लोकांची परमिशन आहे आझाद मैदानावर, त्याचप्रमाणे आपण त्या ठिकाणी आझाद मैदानावर पाच हजार लोकांनी जमायचं आहे. बाकीच्या लोकांनी जिथे जिथे त्यांची त्यांची सोय होईल त्या त्या ठिकाणी थांबायचं आहे. पण मराठवाडा विदर्भामधले बहुतांशी लोक मराठा समाज, मराठा बांधव आमचं त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रामधील मराठा बांधव त्या ठिकाणी जाण्यासाठी निघालेला आहे. पण थोडक्यात गनिमी काव्याप्रमाणे सगळ्यांनी जाऊन उपयोग नाही, टप्प्याटप्प्याने सगळ्यांनी सर्वांनी गेलं पाहिजे या आणि मनोजदादांच्या या मराठा आरक्षणाला सर्वांनी पाठिंबा देण्यासाठी या.
सर्वांना प्रथम जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये गेले तीन चार वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे मराठा आंदोलन चालू आहे विविध मागण्यांकरता, त्यापैकी एक प्रमुख मागणी म्हणजे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे. परंतु पाठीमागच्या वेळीसुद्धा शिंदे सरकारमध्ये असताना शिंदे सरकार या सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली आणि वाशिममधून पाठीमागं आले सर्व मराठा, त्यांच्यावरती विश्वास ठेवून सरकारवरती, परंतु त्या सरकारने समाजाचा विश्वासघात केला. आता मनोज दादा जरांगे पाटलांनी थेट इशारा दिल्यामुळं आझाद मैदान गाठलेलं आहे, परंतु ते गाठलं असताना अनेक समस्याला तोंड द्यायचं पाळी आली. म्हणून आता आम्ही पण थोडंफार महाराजांचे मावळे आहोत या उद्देशाने आम्ही पण थोडाफार गनिमी कावा केलेला आहे. तो गनिमी कावा ह्या दोन चार दिवसामध्ये सरकारला दिसून येईल. सरकारने त्वरित मराठा समाजाच्या त्या मागण्या आहेत त्या पूर्ण करावा ही आमची विनंती सरकारला. परंतु त्याचप्रमाणे आमची विरोधी पक्ष नेत्यांना किंवा विरोधी पक्षावाल्यांना पण विनंती आहे की तुम्हीसुद्धा एक जबाबदार विरोधी पक्ष नेते समजता स्वतःला, मग त्या विरोधी पक्ष नेत्याचं तुम्हीसुद्धा भान ठेवलं पाहिजे. या देशाचे नेते, या राज्याचे नेते, आपण म्हणतो शरदचंद्रजी पवार साहेब, शरद पवार साहेबांचं सुद्धा कर्तव्य आहे. गेले चार महिने झाले ह्या आंदोलनाची तयारी झाली, परंतु आजपर्यंत पवार साहेब कुठल्या प्रकारचं स्टेटमेंट करीत नाही. माझं सर्व विरोधी पक्ष नेत्यांना सुद्धा आव्हान आहे या ह्या माध्यमातून की तुम्ही सुद्धा तुमची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. नुसती पडती भूमिका घेऊन उपयोग नाही. तुम्ही स्पष्ट म्हणलं पाहिजे की मराठा समाजाची जी मागणी आहे की ओबीसीतून आरक्षण भेटलं पाहिजे, त्या मागणीला तुम्ही सुद्धा तेवढे जबाबदार आहे, जेवढं सरकार जबाबदार आहे हे द्यायला देण्याकरता तेवढे जबाबदार हे विरोधी पक्षीवाले पण आहेत. त्यात प्रामुख्याने ह्या महाराष्ट्राचे देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना सुद्धा माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून की यांनी सुद्धा पुढाकार घेऊन मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत प्रमुख, त्या मागण्याच्या पाठपुराव्याकरता त्यांनी स्वतः प्रयत्न केले पाहिजे. अन्यथा आम्ही जसं देवेंद्र फडणवीस साहेबांना टार्गेट करतो किंवा सरकारला जेवढं जबाबदार धरतो तेवढंच आम्ही विरोधी पक्षांना जबाबदार धरू. तर उद्धव ठाकरे असतील, काँग्रेसवाले असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असतील, अन्य कुठले पक्ष असतील, सगळ्या पक्षांना आम्ही जबाबदार धरतो. पण त्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमुख पक्ष असेल तर शरदचंद्रजी पवार साहेब. आणि शरद पवार साहेबांनी याच्यावरती कुठलं तरी भाष्य केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीला वाचा फोडली पाहिजे. अन्यथा आम्ही पवार साहेबांचा सुद्धा निषेध करायला भेटणार नाही.